नमस्कार आपण पाहत आहे लोकराज्य ट्वेंटी फोर पाहूयात महत्वाची बातमी सराईत गुन्हेगाराला सोडविण्यासाठी दहा जणांच्या टोळक्याने तरुणाच्या कार्यालयात घुसून जिवे मारण्याचा प्रयत्न केला त्यानंतर घाबरलेला तरुण आपल्या भावासोबत तक्रार देण्यासाठी चालला असता पुन्हा टोळक्याने रस्त्यात अडवून हवेत कोयता फिरवत दहशत निर्माण केली काळेवडी येथील आदर्श नगरमध्ये गुरुवारी ही घटना घडली सचिन काळे यांनी शुक्रवारी दिनांक सात याबाबत काळेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली अमोल खेडेकर आदित्य चौथे गणेश बोरुडे शुभम खेडेकर बंड्या सगर संतोष चव्हाण सर्व राहणार काळेवाडी आणि त्यांचे चार ते पाच साथीदार यांच्या विरोधात पोलिसांनी गुन्हा दाखल केला महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा